कोकणातल्या अनेक खेडेगावात जाखडीचे खेळ सुरू असून गणरायासमोर जाखडी नृत्य सादर करण्याची परंपरा आजही जोपासली जात आहे. अंगावर रोमांच उभा करणारा क्षण म्हणजे जाखडी. कोकणातल्या प्रत्येक घरात गणेशोत्सवात जाखडी नृत्य सादर करण्याची परंपरा सुरू आहे.
कोकणातल्या अनेक खेडेगावात जाखडीचे खेळ सुरू असून गणरायासमोर जाखडी नृत्य सादर करण्याची परंपरा आज देखील जोपासली जात आहे. अंगावरती रोमांच उभा करणारा क्षण म्हणजे जाखडी. कोकणातल्या प्रत्येक घरात गणेशोत्सव जाखडी नृत्य सादर करण्याची परंपरा सुरू आहे. गणपती घरात विराजमान झाल्यानंतर गावातल्या जाखडी नृत्यांचा खेळ रंगतो. रंगीबेरंगी पोशाख घातलेले हे जाखडी नृत्य कलाकार आपली कला सादर करीत असतात. रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील आगवे गावात जाखडी नृत्याची परंपरा पाहायला मिळाली. विविध प्रकारच्या गाण्याच्या चाली म्हणत या नृत्यातून जाखडीची रंगत वाढल्याचं पाहायला मिळालं.
कुर्तडे पालवकरवाडी या ठिकाणचं माझं गाव आहे आणि मी ही शाखेचं एक कार्यक्रम चालवतो. आणि हा कार्यक्रम चालवण्यामागचं एक कारण म्हणजे समाज प्रबोधन, व्यसनमुक्ती या विषयांवरती आम्ही कार्य बरेचसे असं म्हणजे गाण्याच्या स्वरूपामध्ये आम्ही त्या कार्यक्रमातनं इतरांपर्यंत आम्ही पोहोचवतो. मनोरंजन हा सुद्धा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात आमच्याकडून घडत असतो आणि खूप असे चांगल्या पद्धतीने आम्हाला कार्यक्रम सुद्धा येतात. बऱ्याच ठिकाणी आता डबल बाऱ्यांचे सुद्धा कार्यक्रम होतात, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही समाज प्रबोधन हा विषय घेऊन चालतो. आणि आमचा विषय म्हणजे आम्ही कलगीतुरा म्हणून आमचा एक आता कलगीवाले म्हणून आमचा जो हा कार्यक्रम आम्ही कलगीवाले आणि आमचे गुरुवर्य चंद्रकांतजी गोताड यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा आम्ही कार्यक्रम पूर्ण पार पाडत असतो. बस, धन्यवाद.
नाव सौरभ जोशी, नीलकंठेश्वर नाच मंडळ, आगवे जोशीवाडी मधले वटार. आम्ही हा गौरी गणपतीसाठी नाच हा 2 महिने आम्ही प्रॅक्टिस करत होतो. तरी आज आम्ही हे गौरी गणपतीसाठी आणि नवरात्रीसाठी हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी हा सादर करीत असतो. आम्ही कलगीवाले शाहीर वगैरे सर्व मंडळी हा कार्यक्रम गणपतीमध्ये हौशीने सादर करण्यासाठी हा कार्यक्रम करत असतो. पायामध्ये चाळ, घुंगरू अशा प्रकारे नृत्य करून आमचा स्टेप हा 10 ते 15 स्टेप आहेत आमच्या आणि प्रत्येक मुलं ही हौशी आहेत. नाचाचा फक्त ग्रुपवरती मेसेज पडण्यासाठी वाट बघत असतात, कधी मेसेज पडतोय आणि कधी कार्यक्रम चालू होतोय.